यंदा मान्सून समाधानकारकरित्या बरसला, त्यामुळं पिण्याच्या पाण्यासह शेतीसाठीही मुबलक पाणी उपलब्ध झालंय. आता मान्सूनला परतीचे वेध लागलेत. 19 ते 25 सप्टेंबर या कालावधीत मान्सून परतीचा प्रवास सुरू करण्याची शक्यता आहे, अशी माहिती हवामान विभागानं आज दिली आहे. मान्सून यंदा चांगलाच बरसलाय. महाराष्ट्रासह देशभरातील अनेक भागात सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला, त्यामुळे यंदा खरीप आणि रब्बी दोन्ही हंगामांना फायदा होणार आहे. राज्यातील धरणांमध्ये चांगला जलसाठा निर्माण झाल्यामुळं केवळ पिण्याच्या पाण्याचा प्रश्न संपलेला नाही, तर यंदा शेतीलाही मुबलक पाणी मिळणार आहे. आता मान्सून परतीचा प्रवास सुरू करणार आहे. त्या संदर्भातील माहिती हवामान विभागाकडून देण्यात आली आहे. 19 ते 25 सप्टेंबर या कालावधीत मान्सून परतीचा प्रवास सुरू करण्याची शक्यता आहे, अशी माहिती हवामान विभागानं दिली आहे. मान्सून यंदा सरासरीपेक्षा जास्त बरसणार असल्याचा अंदाज मे महिन्यातच हवामान विभागानं व्यक्त केला होता. त्यानंतर अंदमान निकोबार बेटांवर आणि केरळमध्ये वेळेपूर्वीच मान्सून दाखल झाला होता. सर्वसाधारणपणे मान्सून 1 जूनला केरळमध्ये पोहोचतो आणि 8 जुलैपर्यंत संपूर्ण देशात पसरतो. त्यानंतर त्याचा परतीचा प्रवास 17 सप्टेंबरच्या आसपास सुरू होतो आणि 15 ऑक्टोबरपर्यंत संपूर्ण देशातून माघारी फिरतो. दरम्यान वायव्य भारताच्या काही भागांमधून नैऋत्य मोसमी वारे परत फिरण्यासाठी पुढील आठवड्यात अनुकूल स्थिती निर्माण होणार आहे. त्यामुळे 19 ते 25 सप्टेंबर दरम्यान मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होणार आहे. सध्या सक्रिय असलेल्या ला निनोच्या प्रभावामुळे सप्टेंबरमध्ये जोरदार पावसाची शक्यता हवामान अभ्यासकांकडून व्यक्त होतीये. हा पाऊस ऑक्टोबरमध्येही लांबणार असल्याचं भाकीत व्यक्त केलं होतं, परंतु हवामान विभागानं ही शक्यता फेटाळली आहे.